आताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. लोकसभा मतदारसंघात लागोपाठ 3 जिल्हा प्रमुखाची शिवसेनेला सोडचिठ्ठी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांनी आज उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांची शिवसेना या पक्षात प्रवेश केला आहे. नांदेड येथील एका कार्यक्रमात कदम यांनी आपल्या समर्थकांसह शिंदे सेनेत दाखल होण्याचा निर्णय घेतला. कदम यांनी सेनेच्या उबाठा गटाकडून गंगाखेड विधानसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. बऱ्याच दिवसापासून श्री कदम हे uddhav thackeray यांच्या मशालीला सोडचिठ्ठी देऊन धनुष्यबाण हाती घेणार असल्याच्या चर्चा होत्या. अखेर आज त्यांनी eknath shinde यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांची शिवसेना या पक्षात प्रवेश घेतला. त्यावेळी त्यांच्यासमवेत गणेश कदम, माऊली भोसले, नवनाथ पारवे आदी परभणी जिल्ह्यातील काही कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कदम यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. सुरुवातीपासूनच eknath shinde यांच्या शिवसेनेने या जिल्ह्यात पाळेमुळे रोवण्यासाठी परिश्रम घेतले असले तरी अजूनही यश आले नव्हते. परभणीचे खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील हे दोघेही अद्याप uddhav thackeray यांच्याशी एकनिष्ठ आहेत. त्यामुळे चांगल्या कार्यकर्त्यांची निकड शिंदे यांच्या सेनेला होती. कदम यांच्या रूपाने शिंदे यांच्या शिवसेनेला एक चांगला कार्यकर्ता मिळाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे आजी माजी जिल्हाप्रमुखांनी गेल्या काही दिवसात पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय लागोपाठ घेतला आहे. सुरुवातीला संजय साडेगावकर यांनी आपल्या जिल्हाप्रमुखाचा पदाचा राजीनामा दिला. त्यांनी आता ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. जालना जिल्ह्याचे शिवसेनेचे प्रमुख AG Borade यांनी गेल्या महिन्यात शेवटच्या आठवड्याला पक्षाला सोडचिठ्ठी देऊन eknath shinde यांच्या उपस्थितीत बाळासाहेबांची शिवसेना या पक्षात प्रवेश केला. बोराडे यांचा मठ हा तालुका परभणी लोकसभा मतदारसंघात येतो. परभणी लोकसभा मतदारसंघात लागोपाठ 3 जिल्हा प्रमुखांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.